बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. मैलायुक्त सांडपाण्यावर योग्य प्रक्रिया न करता ते ओढ्यावाटे थेट पंचगंगा नदीत सोडलं जात आहे. सांडपाणी वाहून नेणाऱ्या चेंबर आणि पाईपमधून हे पाणी ओढ्यात मिसळत असल्याचा गंभीर प्रकार इचलकरंजीत उघड झालाय. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून संबंधितांवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी होतीये.
इचलकरंजी शहरातील मैलायुक्त सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी आसरानगरजवळ एस टी पी प्रकल्प आहे. मात्र हा प्रकल्प अनेक वेळा बंदच असतो. त्यामुळे प्रक्रिया न करता सांडपाणी थेट ओढ्यात सोडलं जातं. वास्तविक इचलकरंजीत पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न अतिगंभीर बनलाय. तरीही विना प्रक्रिया मैलायुक्त सांडपाणी आणि रसायनयुक्त सांडपाणी नदीत मिसळत असतं. असाच प्रकार आता पुन्हा उघड झालाय. मैलायुक्त सांडपाणी ओढ्यावाटे थेट नदीत सोडलं जात असल्याचा गंभीर प्रकार दिसून येतोय. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते विकास जगताप यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे धाव घेऊन कारवाईची मागणी केली आहे. आता संबंधित अधिकारी नेहमीप्रमाणे कागदी घोडे नाचवणार, एखादी नोटीस काढणार आणि पुढं काही होणार नाही हे सांगायला आता ज्योतिषाची गरज नाहीये.